समाजसेवक डॉ.संजय शिर्के यांच्या पुढाकाराने 3 दिवस साई महापारायण सोहळा, साईचरण पादुकांचे साई भक्तांना दर्शन घेण्याचे भाग्य लाभणार आहे. कल्याण पूर्व, विजयनगर, धर्मवीर आनंद दिघे मैदान, श्रीदत्त दिगंबर मानकेश्वर मंदिर परिसरात शिवसाई मित्र मंडळच्या वतीने 3 दिवस साई महापारायण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. अनंतकोटी ब्रह्मांडनायक साई बाबा यांचे अवतार कार्य सर्व साई भक्तांना महापर्वणी ठरली आहे. म्हणूनच हा महापारायण सोहळा भव्यदिव्य प्रमाणात साजरा केला जात आहे. श्रीसाईबाबांच्या आशीर्वादाने पवित्र झालेल्या श्रीसाई सच्चरित या ग्रंथाचे महापारायण करण्याचे भाग्य स्थानिक समाजसेवक, शिवसाई मंडळाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर संजय शिर्के यांना मिळाले आहे. यांच्याच पुढाकाराने साई भक्तांना साईबाबांच्या सेवा कार्याचा अनुभव घेता येणार आहे. शुक्रवार 7 नोव्हेंबर ते 9 नोव्हेंबर 2025 पर्यंत 3 दिवस या साईंच्या महापारायण सोहळ्यात साई भक्तांना साईंच्या कथांचा आशीर्वाद मिळणार आहे. स्थानिक विकासक संचालक डॉक्टर संजय गायकवाड यांच्या कृपेने शिवसाई मंडळाच्या सामाजिक कार्याला सतत हातभार लागत आहे. विशेष म्हणजे साईभक्त नानासाहेब निमोणकर देशपांडे यांना श्रीसाईनाथांनी स्वहस्ते दिलेल्या चरण पादुका सन 1898 साली द्वारकामाईत दिल्या होत्या. त्यांचेच पणतू श्रीनंदकुमार रेवणनाथ देशपांडे हे निमोण येथून श्रीसाईबाबांच्या पादुका घेऊन या साई पारायणात आगमन करणार आहेत. हा दुग्धशर्करा योग साई भक्तांना आपल्या डोळ्यांनी पाहता येऊन दर्शन घेण्याचे भाग्य लाभणार आहे. या साई पारायणात ओम साई भजन मंडळ, सरळगाव, मुरबाड व साई लीला भजन मंडळ, लालबाग यांचा सहभाग असणार आहे. तसेच साईरत्न श्रावण बाळा यांची गीत संकल्पना ऐकायला मिळणार आहे. पोथी वाचक नितीन सावंत महाराज आणि बुवा विलास वंजारे, बुवा संतोष कानिरे हे मुंबई येथून प्रस्थान करणार आहेत. श्रीसाई सुमिरन संध्या चारित्र्यावर आधारित महानाट्य सुधीर बावकर, विनोद पाटील हे सादर करणार आहेत. या साई पारायण सोहळ्यात साई पादुकांचे दर्शन साई भक्तांना 5 ते 9 या वेळात घेण्याचे मंडळाने विनंती केली आहे. सायंकाळी 7 वाजल्यानंतर साईबाबांची आरती आणि महाभंडाराचा साईबाबांच्या प्रसादाचा पुण्यलाभ मिळणार आहे.
लिंबाखाली प्रगट झाला, लिंबाखाली प्रगट झाला, लिंबाखाली प्रगट झाला, ऐसा साईनाथ माझा लिंबाखाली प्रगट झाला, ऐसा साईनाथ माझा लिंबाखाली प्रगट झाला,
ऐसा साईनाथ माझा लिंबाखाली प्रगट झाला. पालख्या निघाल्या आज पायी शिर्डीला, धाडलं बोलावण जणू साईन, हे म्हणाला तो पालखी घेऊन, केली त्यान आज्ञा मला, मी निघालो तुम्ही येता का?
मी निघालो, तुम्ही येता का? माझ्या साईना भेटाया तुम्ही येता का? निघालो, तुम्ही येता का? माझ्या साईना भेटाया तुम्ही येता का? वाडीला बोलावलं जणू साईन, हे म्हणाला तो पालखी घेऊन गेली साईन आज्ञा मला. मी निघालो, तुम्ही येता का? माझ्या साईना भेटाया तुम्ही येता का? निघालो, तुम्ही येता का? माझ्या साईना भेटाया. अहो चला चला. रामनवमीचा सण आला हो आला, पालख्या निघाल्या आज पायी शिर्डीला. रामनवमीचा सण आला हो आला, पालख्या निघाल्या हो शिर्डीला. रामनवमीचा सण आला हो आला, पालख्या निघाल्या आज पायी शिर्डीला. केली साईन आज्ञा मला. अहो चला की. चला चला. नाचणे गाणे अवघा आनंदी आनंद, श्रावण बाळा संग सारे भजनी धुंद. नाचणे गाणे अवघा आनंदी आनंद, सारे भजनी बोलावलं जणू साईन, हे म्हणाला तो पालखी घेऊन गेली साईन आज्ञा मला. निघालो, तुम्ही येता का?
माझ्या साईला भेटाया तुम्ही येता का? येता का? माझ्या बाबाला भेटाया तुम्ही येता का? श्री साईनाथ माझा उभा राहून थाटात, श्री साईनाथ माझा उभा राहून थाटात, वाट पाहतो भक्ताची, वाट पाहतो भक्ताची, पाहतो भक्ता विजय नगरीत, वाट पाहतो भक्ताची या विजय नगरीत. घर घर सुटलया, अंगावर उठलया, वार घर घर सुटलया, अंगावर उठलया, रोज कापूर पेटलया, सारा सुगंध सुटलया, सारा सुगंध सुटलया, सुचेना काही मला त्या थंडीच्या लाटेत, सुचेना काही मला त्या थंडीच्या लाटेत, वाट पाहतो, वाट पाहतो, वाट पाहतो भक्तांची या विजय नगरीत, वाट पाहतो भक्तांची या विजय नगरीत.
टूटी हुई तस्वीर बनती है, तेरे दरबार में बिगड़ी हुई तकदीर बनती है. तारीफ तेरी निकली है दिल से, आई है लब पे बन के कवाली. शिरडी वाले साईं बाबा आया है तेरे दर पे सवाली. शिरडी वाले साईं बाबा
आया है तेरे दर पे सवाली.
आए आंखों में आंसू, दिल में उम्मीदें, पर झोली खाली. शिरडी वाले साईं बाबा आया है तेरे
दर पे सवाली.
दर पे सवाली सवाली.
शिरडी वाले साईं बाबा आया है तेरे दर पे सवाली.
हो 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 हो. ओ मेरे साईं तेरे सब नाम लेवा.
ओ मेरे साई देवा, तेरे सब नाम लेवा.
जुदा इंसान सारे, सभी तुझको है प्यारे. सुने फरियाद सबकी, तुझे है याद सबकी. बड़ा या कोई छोटा, नहीं मायूस लौटा. अमीरों का सहारा, गरीबों का गुजारा. तेरी रहमत का किस्सा बयां अकबर करे क्या? वो दिखती दुनिया, दुनिया है गुलशन, सबको नचा के तू सबका मालिक.
साई बाबा आया है तेरे दर पे सवाली.
खुदा की शान तुझ में दिखे, भगवान तुझ में.
खुदा की शान तुझ में दिखे, भगवान तुझ में.
तुझे सब मानते हैं, तेरा घर जानते हैं. चले आते हैं दौड़े, जो खुशकिस्मत है थोड़े. ये हर राही की मंजिल, ये हर कश्ती का साहिल. जिसे सबने निकाला, उसे तूने संभाला. जिसे सबने निकाला,
उसे तूने संभाला.
तू बिछड़ों को मिलाए, बुझे दीपक जलाए. तू बिछड़ों को मिलाए, बुझे दीपक जलाए. ये गम की रातें, रातें काली, तुमको बना ले किशोर दिवाली.
शिरडी वाले साई बाबा आया है तेरे दर पे सवाली.
लब पे दुआएं, आंखों में आंसू, दिल में उम्मीदें, पर झोली खाली.
शिरडी वाले साई बाबा आया है तेरे दर पे सवाली. शिरडी वाले साई बाबा आया है तेरे दर पे सवाली. शिरडी वाले साई बाबा आया है तेरे दर पे सवाली.
साई बाबा.
साई बाबा आया है तेरे दर पे सवाली. शिरडी वाले साई बाबा आया है तेरे दर पे सवाली.
मी पतंग तुझ्या हाती धागा, साईनाथा मी.
पतंग तुझ्या हाती धागा, साईनाथा मी पतंग तुझ्या हाती धागा, साईनाथा मी पतंग तुझ्या हाती धागा.
साईनाथा मी पतंग तुझ्या हाती धागा, साईनाथा मी पतंग तुझ्या हाती धागा, साईनाथा मी पतंग तुझ्या हाती धागा.
तुझ्या हाती धागा सख्या पांडुरंगा, सख्या पांडुरंगा, तुझ्या हाती धागा, तुझ्या हाती धागा सख्या पांडुरंगा रे. साईनाथा मी पतंग तुझ्या हाती धागा, साईनाथा मी पतंग तुझ्या हाती धागा, साईनाथा मी पतंग तुझ्या हाती धागा.
साईनाथा तुझ्या हाती धागा, साईनाथा मी पतंग तुझ्या हाती धागा, साईनाथा मी पतंग तुझ्या हाती धागा.
कागद केला निसर्गाचा आधार त्याला, तत्वाचा
कागद केला
निसर्गाचा
आधार त्याला,
निसर्गाचा आधार त्याला रे.
साईनाथा मी पतंग तुझ्या हाती धागा, साईनाथा मी पतंग तुझ्या हाती धागा, साईनाथा मी पतंग तुझ्या हाती धागा.
तुझ्या हाती धागा सख्या पांडुरंगा, तुझ्या हाती धागा, तुझ्या हाती धागा सख्या पांडुरंगा रे.
साईनाथा मी पतंग तुझ्या हाती धागा, साईनाथा मी पतंग तुझ्या हाती धागा, साईनाथा मी पतंग तुझ्या हाती धागा.
आई तुझा डोंगर, आई तुझा डोंगर बघ किती सुंदर रंगाने सजवला. आई तुझा डोंगर बघ किती सुंदर रंगाने सजवला.
आई तुझा डोंगर बघ किती सुंदर रंगाने सजविला. आई तुझा देऊळ बघ किती सुंदर रंगाने सजविला.
तुला वीरा, तुला सांगतय तो एकवीरा, तुम्ही भल्या पहाटे उठून तिची मनोभावे पूजा करा. तुम्ही भल्या पहाटे उठून तिची मनोभावे पूजा करा. भक्ती तारले डोंगरावर, तिची नजर भक्तावर. भक्ती तारले डोंगरावर, तिची नजर भक्तावर. समुदाय गोसारा कोलीवाडा तुझी ओटी भरावला. समुदाय गोसारा विजयनगर तुझी ओटी भरावला. आई तुझा डोंगर किती सुंदर रंगानं सजविला, किती सुंदर रंगानं सजविला. हिला पायात जोडवी करा, तिला पायात पैंजण करा. हिला पायात जोडवी करा, तिला पायात पैंजण करा. त्या काशाचा घाला बोलून तिच्या या हाती बांगड्या भरा. त्या काशाचा घाला बोलून तिच्या या हाती बांगड्या भरा. तिला नैवेद्य दाऊ, डोळे भरून पाहू. तिला नैवेद्य दाऊ, डोळे भरून पाहू. भक्ताच्या मंदिरी आहे तिचा जागर करावला. भक्ताच्या मंदिरी आहे जागर करावला. आई तुझा डोंगर, आई तुझा डोंगर बघ किती सुंदर रंगाने सजवला. आई तुझा डोंगर बघ किती सुंदर रंगाने सजवला.
आई सुंदर रंगाने सजविला. आई तुझा डोंगर बघ किती सुंदर रंगाने सजविला.
पालखीला अशी गर्दी दाटली, गर्दी दाटली, भक्तांनी शिर्डी गाठली. अहो गर्दी दाटली, भक्तांनी शिर्डी गाठली. अहो गर्दी दाटली, भक्तांनी शिर्डी गाठली.
साई बाबांच्या शिर्डीला हो आले भक्त कोण कोण, आले भक्त कोण कोण,
आले भक्त कोण कोण, आले भक्त कोण कोण.
साई बाबांच्या शिर्डीला हो आले भक्त कोण कोण, आले भक्त कोण कोण,
आले भक्त कोण कोण.
पहा कल्याण डोंबिवली, पहा कल्याण डोंबिवली, पायी आले ते चालून. पहा कल्याण डोंबिवलीवाले पायी आले ते चालून.
पायी आले ते चालून, पायी आले ते चालून,
साई दर्शन, साई दर्शनाची ओढ.
चालून.